नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त वीस टक्के झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईनचं पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. तीस चोपन्नचे मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो डी बी टी पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, ह्याचेही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे एक भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली. आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की सोळा तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे, एक दीड वर्षापासून ते चालवत आलं आहे. आणि निश्चितपणे.